या महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर Dr.UJWALA PATIL madam यांना.
सर्वांना नमस्कार. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा व रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या या रामानंद नगरच्या भूमीमध्ये 1968 साली स्थापन झालेल्या Arts Science and Commerce College या महाविद्यालयाचा डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर बुर्ली असे नामकरण करण्याच्या या सोहळ्याचे अध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. या सोहळ्यासाठी विचारपीठावरती उपस्थित असणारे सर्व मान्यवर, विचारपीठावर समोर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी, सर्व रयत शिक्षक, दक्षिण विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक, रयत संकुलातील सर्व आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, हितचिंतक, देणगीदार आणि पंचक्रोशीतील सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, रयत शिक्षण संस्थेच्या वर्धापन दिनी पलूस कडेगाव तालुक्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे नेते स्वर्गीय आमदार पतंगरावजी कदम साहेब यांच्या नावाने या महाविद्यालयाचे नामकरण करण्याच्या या सोहळ्याला रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे अध्यक्ष लाभलेले आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न होत आहे. या अमृतमयी सोहळ्याचे प्रास्ताविक या महाविद्यालयाची प्रभारी प्राचार्य म्हणून आपल्यासमोर मांडत असताना मला अत्यंत आनंद व अभिमान वाटत आहे. ग्रामीण भागातील कष्टकरी, शेतकरी व कामगारांच्या मुलांना शिक्षण मिळावे हा ध्यास घेऊन कर्मवीर अण्णांनी 1948 साली स्वामी रामानंद विद्यालयाची स्थापना केली. त्यांच्याच विचाराने प्रेरित होऊन पुढे स्थानिक लोकांनी 1968 मध्ये या महाविद्यालयाची स्थापना केली. कला, वाणिज्य व विज्ञान या तिन्ही शाखांनी समृद्ध असणारे ग्रामपंचायत हद्दीत झालेले हे महाविद्यालय सामाजिक परिवर्तन व जडणघडणीचे प्रमुख केंद्र बनलेले आहे. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय दळवे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार 1968 पासूनच्या माजी विद्यार्थ्यांची माहिती संकलन करण्याचे काम सुरू आहे. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी ही खऱ्या अर्थाने महाविद्यालयाची संपत्ती आहे. अध्ययन, अध्यापन, संशोधन या सर्व क्षेत्रामध्ये या महाविद्यालयातील शिक्षक व विद्यार्थी सक्रिय असून महाविद्यालयातील प्राध्यापकांनी पेटंट प्राप्त केलेली आहेत. दुसऱ्या व तिसऱ्या नॅक मूल्यांकनामध्ये महाविद्यालयास ए ग्रेड प्राप्त झालेली असून महाविद्यालय सध्या चौथ्या मूल्यांकनाला सामोरे जात आहे. त्या दृष्टीने सर्वतोपरी तयारी सुरू आहे. या संपूर्ण जडणघडणीमध्ये, विकासामध्ये आमच्या महाविद्यालयाचे CDCचे अध्यक्ष माननीय विश्वजित कदम साहेब तसेच पूर्ण खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे असतात, आम्हाला सतत मार्गदर्शन करत असतात. महाविद्यालय विकास समितीचे आमचे सदस्य, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्रप्पा लाड, रयतच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य जे के बापू जाधव हे सुद्धा सातत्यानं मार्गदर्शन करत असतात. आदरणीय स्वर्गीय पतंगराव कदम साहेब हे रयतचे विद्यार्थी होते. या भागातील हे रयतचे एकमेव महाविद्यालय असल्यामुळे त्यांचे या महाविद्यालयावर विशेष प्रेम होते. महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी महाविद्यालयाचे जणू पालकत्वच स्वीकारलेले होते. महाविद्यालयाच्या विकासासाठी त्यांनी दिलेल्या बहुमोल योगदानामुळेच पंचक्रोशीतील नागरिक, आजी माजी विद्यार्थी, शिक्षक व रयत शिक्षण संस्थेने कृतज्ञतापूर्वक या महाविद्यालयाचे नामकरण डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय असे करण्याचा कृतज्ञतापूर्वक निर्णय घेतला. आज या नामकरणाचा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी मी आपणा सर्वांचे, सर्व मान्यवरांचे, सर्व उपस्थितांचे, सर्वांचे खूप मनपूर्वक स्वागत करते. जय हिंद, जय कर्मवीर.